नमस्ते, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे झटपट असा उपमा कसा बनवायचा ते तुम्हाला इथे सांगणार आहे. तर चला आता आपण उपमा बनवायला घेऊया. मी इथे एका कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेत आहे. मी हा उपमा दोन माणसासाठी लागेल एवढा बनवत आहे, म्हणजे दोन प्लेट उपमा इथे मी बनवत आहे. तर तेल आपलं मध्यम गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आवडीप्रमाणे आपण शेंगदाणे कमी जास्त टाकू शकता. तेल अतिशय गरम नको आहे, मीडियम तेलामध्ये आपल्याला हे शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे आहेत. आता इथे मी एक चमचा उडीद डाळ घेतलेली आहे. हे देखील मीडियम तेलामध्ये आपल्याला टाकायचे आहे. खूप जास्त मोठा गॅस करायचा नाही, बारीक गॅसवरती डाळ आपली छान लालवट होईपर्यंत तळून घ्यायची आहे. डाळ आपली छान लालसर झालेली आहे, पाहू शकता. आता त्यामध्ये एक चमचा मी मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी आपली छान तडतडली की आता आता अर्धा चमचा मी जिरं टाकून घेत आहे. जिरं, मोहरी आणि डाळ छान अशी लालसर भाजले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्ही ड हॉटेलमध्ये बघा, उडीद डाळीचा वापर केला जातो उपम्यात आणि याची चव भन्नाट लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि आता या तेलामध्ये मी एक साधारण दोन चमचे फुटाणे घेतलेले आहेत. फुटाणे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता सगळे फुटाणे, डाळ वगैरे छान लालसर झाले की आता यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो टाकून घेत आहे. छान असं मीडियम गॅसवरती आपल्याला कांदा देखील एकदम लालसर होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचा आहे, म्हणजेच लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे पहा, आपला कांदा इथे सॉफ्ट झालेला आहे थोडाफार. आता यामध्ये मी साधारण सात ते आठ कढीपत्त्याची पानं घेतलेत आणि त्याला मी अशा प्रकारे तोडून टाकत आहे. यामुळे कढीपत्त्याचा वास उपम्यामध्ये खूप छान येतो, त्यामुळे मी कढीपत्त्याची पाने अशा प्रकारे तोडूनच टाकते. ते कढीपत्ता देखील छान असं तेलामध्ये फिरवून घेऊया आपण. इथे तुम्ही पाहू शकता गॅस मी खूप मोठा ठेवलेला नाही, मीडियम गॅसवरतीच मी हे सगळं छान असं लालसर भाजून घेतलेलं आहे. आता मी ते एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला होता आणि तुम्ही पाहू शकता मी एकदम बारीक बारीक काप केलेले आहेत. जे तुमचे लहान मुलं आहेत किंवा घरातली माणसं टोमॅटो साईडला काढून ठेवत असतील तर अशा प्रकारे तुम्ही एकदम बारीक याचे काप करून घ्या, म्हणजे काय उपम्यामध्ये ते एकदम एकजीव होतील आणि नकळत त्यांच्या पोटात जातील. त्यासाठी एकदम बारीक मी अशा प्रकारे टोमॅटो कापून घेतलेला आहे. तो देखील टाकून छान असं तेलामध्ये मऊ होईपर्यंत आपल्याला तेलात परतवायचा आहे. त्यानंतर इथे चवीनुसार तुम्ही तिखट लागेल तेवढ्या मिरच्या टाकून घेऊ शकता. इथे हिरव्या मिरच्या मी टाकून घेतल्यात. तर हिरव्या मिरच्या देखील छान असं आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहेत.
जर तुम्ही नेहमी उपमा बनवत असाल आणि तो अगदी चिकट होत असेल, पाण्याचं प्रमाण कळत नसेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आता यामध्ये थोडीशी हिरवी कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे, ते देखील आता छान असं परतवून घेऊया. मी थोडीशी कोथिंबीर वरतून टाकण्यासाठी देखील ठेवलेली आहे. आता ह्या वाटीने तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे एकच वाटीचं प्रमाण घेतलं आहे. ह्या वाटीने मी एक वाटी रवा घेतलेला आहे, तर त्याच वाटीने मी सेम तीन वाट्या पाणी टाकणार आहे. लक्षात ठेवा, एक वाटी रव्याला तीन वाट्या मी पाणी घेतलेलं आहे. तर मग तुम्ही छोटी मोठी वाटी कुठलेही अंदाज तुम्ही बांधू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपण तळून घेतलेले हे शेंगदाणे आता याच्यामध्ये टाकून देऊया. आता याला एकदम खळखळून अशी एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. मस्त असं दणदणीत उकळी आपल्या ह्या फोडणीला आता आलेली आहे. तुम्ही पाहू शकता कलर देखील आपल्या या फोडणीचा चेंज झालेला आहे, म्हणजे छान असं उकळी आलेली आहे. आता इथे मी एक वाटी रवा घेतला आहे, तो आधी स्वच्छ चाळून आणि छान असं भाजून घेतलेला आहे. लालसर होईपर्यंत कच्चा रवा आपल्याला वापरायचा नाही, तर त्याच्यासाठी छान असं आधी रवा भाजून ठेवलेला होता. तुम्ही जर भाजलेला नसेल तर आधी भाजून घ्या, मग बाकीचं सगळं सेम करायचं. आता उकळी आलेल्या या फोडणीमध्ये थोडा थोडा रवा टाकून घेत आणि याला सतत अशा प्रकारे फिरवत आपल्याला रवा मिक्स करायचा आहे. जर तुम्ही टाकून मिक्स नाही केलात तर यामध्ये गुठळ्या होतील व रवा आतमध्ये कच्चा राहील आणि गाठी तयार होतील रव्याच्या. त्यामुळे अशा प्रकारे मिक्स करून घेत घेतच आपल्याला हा रवा एकजीव करायचा आहे, सतत हलवून घेत. हे पहा, लगेचच आपलं इथे सगळं पाणी रव्याने शोषून घेतलेलं आहे. आता पटकन याच्यावरती आपल्याला प्लेट ठेवायचा आहे, नाहीतर ह्याचे शिंतोडे आपल्या हातावरती उडू शकतात आणि आपल्याला पोळू शकतं. त्यामुळे इथं मी ठेवलेलं होतं. साधारण एक मिनटाभरामध्येच तुम्ही इथे पाहू शकता सगळ्या आपल्या रव्याने पाणी शोषून घेतलेलं आहे. आणि हे पहा किती छान असं मऊ आणि लुसलुशीत आपलं इथे उपमा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता जसा हॉटेलचं उपमा मिळतो सेम तशा प्रकारेच दिसत आहे. दिसत काय तर हे खायला देखील सेम तशाच प्रकारे लागतं, सेम टेस्ट असते. तुम्ही नक्की एकदा अशा प्रकारे उपमा ट्राय करा, तुम्हाला खूप म्हणजे खूप आवडेल आणि तुमच्या लहान मुलांनाही खूप आवडेल. शेवटी आता याच्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घेत आहे. लिंबू पिळल्यामुळे काय होतं की याची चव अजूनच खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता छान असं आपल्याला या मिक्स करून घ्यायचं आहे याला. हे पहा, जे एकजीव लिंबू वगैरे सगळं एकजीव करून घेऊन शेवटी आपला उपमा इथे तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की अशा प्रकारे हे उपमा बनवून बघा आणि कसा वाटतो ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ सर्वात अगोदर पाहता येतील. धन्यवाद. बाय.